अगदी झटपट तयार होणारा चविष्ट आणि पौष्टिक पनीर पराठा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी अतिशय चांगला पर्याय आहे. मऊ गव्हाच्या पिठात गच्च भरलेले पनीरचे सारण घालून तयार केलेला पराठा तर सर्वांच्याच आवडीचा. नमस्कार, अतिथी किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. सर्वात प्रथम आपण पराठ्यासाठी कणिक मळून घेऊया. इथे आपण 3 कप गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यामध्ये कसुरी मेथी आणि ओवा हातावर क्रश करून घातला आहे. चवीनुसार मीठ घालून सर्व सुके साहित्य आपण मिक्स करून घेतले आहे आणि थोडे थोडे पाणी घालत आपण आता पीठ भिजवून घेऊया. हे पीठ भिजवताना आपल्याला चपातीच्या पिठाइतके सैल ठेवायचे नाही आहे, तर त्यापेक्षा थोडे घट्टच ठेवायचे आहे. इथे आपले पीठ मळून झाले आहे. जेवढे चांगले मळू तेवढेच आपले पराठे मऊ लुसलुशीत तयार होतात. थोडा तेलाचा हात लावूनही आपण पीठ असे मुठीने दाबून दाबून चांगले मऊ होईपर्यंत मळून घेऊया. आपले पीठ मळून झाले आहे. वरून थोडासा आपण तेलाचा हात लावूया, त्यामुळे पीठ सुकणार नाही. आणि आता आपण स्टफिंग तयार करण्यासाठी आले, लसूण, हिरवी मिरची, जिरे आणि कोथिंबिरीचा ठेचा तयार करून घेतला आहे. 200 ग्रॅम पनीर किसून घेतले आहे. त्यामध्ये मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. इथे घरात चीज उपलब्ध असल्यास घातले तरी चालेल, चीज घालणे पूर्णपणे ऐच्छिक आहे. चवीनुसार मीठ घातले आहे. एका पॅनमध्ये 2 चमचे तेल तापवून त्यामध्ये हिंग घालून घेऊया. हिंग परतून झाल्यावर हिरवा ठेचा घालून कच्चेपणा जाईपर्यंत आपण त्याला परतून घेऊया. ठेचा परतून झाल्यावर त्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आपण घालून घेऊया. कांदा आपल्याला फार वेळ परतायचा नाहीये, फक्त मऊ होईपर्यंतच परतायचा आहे आणि त्यामध्ये लगेचच आपण सुके मसाले घालून घेऊया. या सर्व साहित्याचे प्रमाण आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे.
सर्व मसाले खमंग असे परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडी कसुरी मेथी हातावर क्रश करून घालूया आणि पुन्हा एकदा सर्व आपला मसाला नीट मिक्स करून घेऊया. इथे आपला मसाला छान परतून तयार झाला आहे. आपण तो पनीरच्या मिश्रणामध्ये काढून घेतला आहे आणि आपले व्यवस्थित ढवळून आपले स्टफिंग तयार झाले आहे. पिठाचे आपण सारख्या आकाराचे गोळे करून घेतले आहेत आणि एक एक गोळा घेऊन अशी मोदकाच्या पारीप्रमाणे आपल्याला खोलगट अशी वाटी तयार करायची आहे. आणि तळाशी थोडीशी जाडसर ठेवून साईडने पातळ अशी वाटी आपण तयार करून घेतली आहे आणि त्यामध्ये भरगच्च असे स्टफिंग भरून घेतले आहे. स्टफिंग भरल्यानंतर वाटी हातात गोल गोल फिरवत आणि स्टफिंग बोटाने खाली दाबत आपल्याला वरून पीठ बंद करून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे आपण मोदक तयार करतो त्याचप्रमाणे हा गोळाही तयार करून घ्यायचा आहे आणि पोलपाटावर ठेवून प्रेस करत स्टफिंग थोडे स्प्रेड केल्यानंतरच आपण पराठा लाटायला सुरुवात करणार आहोत. इथे आपण पराठा लाटायला सुरुवात केली आहे आणि आपण बघू शकता आपलं स्टफिंग अगदी कडेपर्यंत छान पसरले गेले आहे. हा पराठा गोल गोल फिरवतच आपल्याला लाटायचा आहे. अगदी सहज तो गोल फिरत फिरत लाटला जातो. पराठ्याचा थिकनेस हा आपल्या आवडीप्रमाणे ठेवायचा आहे. मला पातळ पराठे आवडतात म्हणून मी पातळ केला आहे. आपल्याला थोडे जाड आवडत असतील तर थोडा जाड ठेवला तरीही चालेल. आणि तव्यावर टाकल्यानंतर खालची बाजू व्यवस्थित शेकली गेल्यानंतरच आपण पराठा परतून घेणार आहोत. दोन्ही बाजूने दाबत दाबत आपण पराठा शेकून घेतला आहे. आपल्या आवडीनुसार तेल किंवा तूप लावू शकता आणि दोन्ही बाजूने तेल किंवा तूप लावून झाल्यानंतर आपला खमंग असा पराठा तयार झालेला आहे.
आपण काढून घेऊया. गरमागरम लुसलुशीत पराठा दही, चटणी किंवा लोणचे कशाबरोबरही सर्व करू शकता. या पद्धतीने आपला पराठा अतिशय खरपूस असा तयार झालेला आहे. आपल्याला आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, कमेंट करून आपला अनुभव शेअर करा. तसेच ही रेसिपी आपण आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेलचे आयकॉन जरूर प्रेस करा. त्यामुळे आपल्या चॅनलच्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्याला मिळू शकेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.